त्याच्यामध्ये पुरेसा पाठपुरावा स्थानिक लोकप्रतिनिधींकडनं झाला नाही. आजचे उमेदवार तर सोडूनच द्या, आज संदीपान भुमरे हे रनिंग पालकमंत्री आहेत. यांचं काम होतं वैजापूरच्या प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान मिळवून देण्याचं, पण त्यावेळेला ते त्यांची दारूची दुकानं काढण्यामध्ये व्यस्त होते. त्यांना इकडे बघण्याचा वेळ नव्हता. आणि आता निवडणुका आल्याच्या नंतर अचानकच भाडोत्री लोक गाड्यांमध्ये भरायचे, दारूच्या कॅनी टाकायच्या आणि गावोगावी जाऊन सभा करायची आणि लोकांना धुळफेक करायची की मी किती महान आहे. आणि एवढंच नव्हे तर एखादा दारुडा उभा राहिला तर त्याला म्हणायचं, तू आमचाच गिराईक आहेस. म्हणजे असा एक प्रकारचा नागडेपणा हा सगळा इथं सुरू आहे आणि फार वाईट वाटतं ज्यावेळेला अशा पद्धतीची परिस्थिती आम्ही बघतो. माझे वडीलही तीन पंचवार्षिक आमदार होते, माझी आई एक पंचवार्षिक आमदार होती, मी दोन पंचवार्षिक आमदार होतो, पण एवढा नागडेपणा आम्ही कधीच बघितला नाही की शेतकऱ्याच्या खिशात एक नाहीयेत माझ्याकडे तेवढे पैसे, नाहीयेत तेवढे कार्यकर्ते, पण नुकसान भरपाई देण्याची ताकद निश्चित माझ्यामध्ये आहे. विमा देण्याची ताकद निश्चित माझ्यामध्ये आहे. लाईट बिल न भरता मोटरी चालू ठेवण्याची ताकद निश्चित माझ्यामध्ये आहे. कांद्याचं तुम्हाला भाव चांगला मिळवून देण्याची ताकद निश्चित माझ्यामध्ये आहे. कपाशीला भाव चांगला मिळवून देण्याची ताकद निश्चित माझ्यामध्ये आहे. मक्याला चांगला भाव मिळवून देण्याची ताकद निश्चित माझ्यामध्ये आहे. आणि हे मी सिद्ध केलेलं आहे. असं नाहीये की हम होंगे कामयाब एक दिन, ऑलरेडी कामयाब हो चुके हैं. दिखा चुका हूं मैं कि मैं क्या कर सकता हूं. बस आपको उस चीज को देखना है. तुम्हाला फक्त बघायचं आहे की या माणसाने हे केलं, याच्या पाठीमागं उभं राहिलं तर पुढं आपला.